डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे राजकीय स्थित्यंतर. सदर वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक 4 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल राजकारणात जी न भूतो न भविष्यती अशी स्थित्यंतर होत आहेत, असे बदल होत आहेत, अशी उलथापालथ होत आहे, त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे राजकीय स्थित्यंतर. काल जे जेलकरी वाटत होते, काल जे जेलकरी वाटत होते तेच आज सत्तेचे झेलकरी झाले. काल जे जेलकरी वाटत होते तेच आज सत्तेचे झेलकरी झाले. स्वाभिमानाची भाषा बोलणारेच अचानक माना डोलकरी झाले. स्वाभिमानाची भाषा बोलणारे आज अचानक माना डोलकरी झाले. आज अचानक माना डोलकरी झाले. पुन्हा एकदा पहिलं कडवं. काल जे जेलकरी वाटत होते म्हणजे जेलमध्ये जाण्याच्या लायकीचे, काल जे जेलकरी वाटत होते तेच आज सत्तेचे झेलकरी झाले. काल जे जेलकरी वाटत होते तेच आज सत्तेचे झेलकरी झाले आणि स्वाभिमानाची भाषा बोलणारेच आज अचानक माना डोलकरी झाले. स्वाभिमानाची भाषा करणारेच आज अचानक माना डोलकरी झाले. आज अचानक माना डोलकरी झाले. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्यांनी केले आरोपावर आरोप, ज्यांनी केले आरोपावर आरोप त्यांचीच आज क्लीन चिट आहे. ज्यांनी केले आरोपावर आरोप त्यांचीच आज क्लीन चिट आहे. आता नेमके हेच कळेना, आता नेमके हेच कळेना कुणाची पंचायत झाली आहे. आता नेमके हेच कळेना कुणाची पंचायत झाली आहे, कुणाची पंचायत झाली आहे. ज्यांच्यावर आरोप केले त्यांची का ज्यांनी आरोप केले त्यांची. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ज्यांनी केले आरोपावर आरोप, ज्यांनी केले आरोपावर आरोप त्यांनीच क्लीन चिट दिली आहे. ज्यांनी केले आरोपावर आरोप त्यांनीच क्लीन चिट दिली आहे. आता नेमके हेच कळेना नेमकी कुणाची पंचायत झाली आहे. आता नेमके हेच कळेना नेमकी कुणाची पंचायत झाली आहे. नेमकी कुणाची पंचायत झाली आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. कुणी कितीही दाबले तरी एक सत्य बाहेर आले आहे. कुणी कितीही दाबले तरी एक सत्य बाहेर आले आहे. आता त्यांच्याच प्रश्नांनी त्यांनाच अनुत्तरित केले आहे. आता त्यांच्याच प्रश्नांनी त्यांनाच अनुत्तरित केले आहे. त्यांनाच अनुत्तरित केले आहे. अर्थात आपलेच दात आणि आपलेच ओठ. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कोणी कितीही दाबले तरी, कोणी कितीही दाबले तरी एक सत्य बाहेर आले आहे. कोणी कितीही दाबले तरी एक सत्य बाहेर आले आहे. आता त्यांच्याच प्रश्नांनी त्यांनाच अनुत्तरित केले आहे. आता त्यांच्याच प्रश्नांनी त्यांनाच अनुत्तरित केले आहे. त्यांनाच अनुत्तरित केले आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं राजकीय स्थित्यंतर.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.